Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ठिबक आणि तुषार सिंचनचा वापर करून पाणी, खत, वीज, मजूर बचत करून शेतमालाचे अधिक आणि दर्जेदार उत्पादन मिळावे यासाठी शासनानं ठिबक आणि तुषार सिंचन संच विकत घेण्यासाठी अनुदान देत असते. परंतु मागील 2023-24 मधील शेतकऱ्यांचे ठिबक आणि तुषार सिंचन संचाचे जवळपास 72 कोटी अनुदान रखडल्यामुळे शेतकरी ग्रस्त झाले आहेत. 2023-24चे अनुदान तात्काळ मिळावे आणि 2024-25चे अर्ज केलेल्या शेतकऱ्यांची लॉटरी निवड करून पूर्वसंमती देऊन अनुदानासाठी पुढील कारवाई करावी या आशयाचं निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. पुढील 15 दिवसात अनुदान न मिळाल्यास जिल्हाभरातील हजारो शेतकऱ्यांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे.
गेल्या 2 वर्षापासून ठिबक व तुषारचे अनुदान थकीत आहे. अनुदान मिळते म्हणूनच शेतकरी ठिबक व तुषार खरेदी करतात. काही शेतकऱ्यांनी उसने पैसे घेऊन ठिबक तुषार खरेदी केलेले आहे, काही शेतकऱ्यांनी कर्ज काढून खरेदी केलेले आहे, काही शेतकऱ्यांनी दुकानदाराकडून उधार खरेदी केलेले आहे. परंतु 2 वर्षापासून अजून शेतकऱ्याला हे अनुदान मिळालेले नाही. इतर अनुदानाचे पैसे देण्यासाठी शेतकऱ्याजवळ आहे, पण शेतकऱ्यांचे ठिबक तुषारचे अनुदान देण्यासाठी शेतकऱ्याजवळ पैसे, आपल्या सरकारजवळ पैसे नाही आहे. शेतकऱ्याचे पैसे मिळावे म्हणून आज 27 तारखेला एक 5000 शेतकऱ्याचा जिल्हा मिळून मोर्चा आयोजित केला होता. परंतु शासनाने आमची ही मोर्चाची परवानगी या ठिकाणी नाकारली आहे. तरी आज आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन देणार आहे की 15 दिवसात आमचे ठिबक व तुषारचे अनुदान हे मिळालेच पाहिजे. जर 15 दिवसात ठिबक व तुषारचे अनुदान मिळाले नाही तर येणाऱ्या 15 दिवसात जिल्ह्यातील सर्व शेतकरी, कमीत कमी 10,000 शेतकरी या ठिकाणी रुमणे आंदोलन निश्चित करतील.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.